महत्वपूर्ण आहेत. कारण की जर ते चार उद्दिष्ट आम्ही जर खरंपणे जर शिकलो, ते चार उद्दिष्ट जर आपल्या जीवनात महत्व आपल्याला जर पटलं आणि पाण्याचा काटकसरीने जर वापर झालं, पाण्याचा पुनर्वापर जर झालं, पाण्याचं शुद्धीकरण जर झालं आणि पाण्याचं जर पुनर्भरण झालं तर खरी जलसाक्षरता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एक ग्रामपंचायतीची जलसाक्षरता झाली तर अख्ख्या महाराष्ट्राची व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून जलसाक्षरतेचे मुख्य चार उद्दिष्ट आपण काल पाहिलेले आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय पाहिलं? हस्तांतरण प्रक्रियेच्या संदर्भात चर्चा केली, बहिर्गमनच्या संदर्भात चर्चा केली आपण. त्यानंतर प्रति व्यक्ती प्रति दिवशी जल जीवन मिशनचं काय उद्दिष्ट आहे? प्रति व्यक्ती प्रति दिवशी किती लिटर? 55 लिटर पाणी मिळालं. दुसरं काय वाक्य आहे जल जीवन मिशनचं?
हर घर नल से जल.
हर घर, हर घर नल से जल. आणि तिसरं काय त्यांचं मुख्य उद्दिष्ट की पुरेसं, शुद्ध आणि निरंतर नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे, असं आपण सगळे एकंदरीत.
हा, पुरेसे पाऊस. निरंतर.
त्यानंतर हे जे काही पाणी आपण योजना तयार करतो, पापू पाणी पुरवठा योजना, नळ पाणी पुरवठा योजना आपण जी तयार करत असतो, तिचं जर व्यवस्थित अंमलबजावणी,
अंमलबजावणी, दुरुस्तीकरण.
पहिले नियोजन, अंमलबजावणी आणि देखभाल दुरुस्ती जर व्यवस्थित झाली तर ही योजना कधीही असफल ठरत आणि लोकांना पाहिजे तेवढं पाणी आपल्याला देता, पाण्याचा अपयोग होणार नाही, ती योजना मधातच बंद पडणार.
नाही.
आणि मग त्याकरता काय महत्वाचा घटक होतं? नियोजनामध्ये संपूर्ण लोक ग्रामस्थांचा सहभाग असला पाहिजे, पूर्ण पदाधिकाऱ्यांचा सहभाग असला पाहिजे, अंमलबजावणीवरती देखरेख असली पाहिजे, हा ना, म्हणजे कामाचा दर्जा उत्तम राहिला पाहिजे. आणि मग जे जर नियोजन बरोबर, अंमलबजावणी बरोबर, तर देखभाल दुरुस्ती बरोबर राहणार आणि देखभाल दुरुस्तीवरती जास्त खर्च करावा लागणार नाही.